नमस्कार. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये एक महोत्सव आयोजित केलेला होता. त्या महोत्सवामध्ये देशातले सर्व विद्यापीठाचे कुलगुरू येऊन एकंदरीत जे हवामान बदलामध्ये झालेला फरक आणि मातीची गुणवत्ता घसरत चाललेली आहे, यामध्ये नवीन वाणाचं संशोधन कशा पद्धतीने करण्यात येईल आणि शेतकऱ्यासमोर नवीन आव्हाने कशी कमी करण्यात येतील आणि शेतकऱ्याच्या हातात चांगलं बियाणं कसं देण्यात येईल या संदर्भामधली हा एक महोत्सव होता. परंतु परभणीच्या कुलगुरू यांनी असं केलं की जसं काय हा कार्यक्रम म्हणजे एखाद्या लावणीचाच कार्यक्रम आहे. विद्यापीठामध्ये लावण्यांचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आणि मोठ्या दिमाखामध्ये तो त्यांनी सेलिब्रेट सुद्धा केला. ते विसरून गेले की या विद्यापीठाची स्थापना शिक्षण आणि संशोधनासाठी झालेली होती, शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी झालेली होती. परभणी जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये तुफान अतिवृष्टी होऊन शेतकऱ्याचे सर्व पिकं उद्ध्वस्त झालीत, शेतकऱ्याची जनावरं दगावलीत, काही शेतकऱ्यांची तर काही शेतकरी सुद्धा दगावलेली आहेत, काही माईंचे कुंकू सुद्धा पुसल्या गेलेली आहेत. हे जर घटना या कुलगुरूंच्या घरी जर अशी घडली असती तर त्यांनी लावणीचा कार्यक्रम त्या महोत्सवामध्ये ठेवला असता का? हा माझा खरा सवाल आहे. आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ या नावाला या कुलगुरूंनी काळीमा फासलेली आहे.